लाडकी बहीण योजना बंद अलीकडे झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं ऐतिहासिक विजय मिळवला महायुतीच्या या विजयात लाडकी बहीण योजनेचा वाटा मोलाचा ठरला सध्या सोलापूरसह अन्य भागात या योजनेला मोठा प्रतिसाद मिळत आहे दरम्यान महाराष्ट्र नंतर दिल्लीमध्ये ही लाडकी बहीण योजना सुरू होणार असल्याच्या बातम्या गेल्या आठवड्यात झळकल्या होत्या नवी दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी महिला सन्मान योजने अंतर्गत प्रत्येक महिलेला दर महिना एकवीसशे रुपये देण्याचं जाहीर केल्याच्या बातम्या आल्या होत्या या योजनेबाबत दिल्ली सरकारची एक जाहिरात पुढे आली आहे दिल्ली सरकारनं वर्तमानपत्रात दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात अशा पद्धतीची कोणतीही योजना नसल्याचं म्हटलंय महिला सन्मान योजनेबाबत दिल्ली सरकारची एक जाहिरात समोर आली आहे दिल्ली सरकारच्या महिला आणि बालविकास विभागानं आपल्या जाहिरातीत म्हटलंय की मीडिया रिपोर्ट्स आणि सोशल मीडियावरील पोस्टमधून मधून कळलंय की एका राजकीय पक्षानं दिल्लीतील महिलांना मुख्यमंत्री महिला सन्मान योजनेअंतर्गत दर महिन्याला एकवीसशे रुपये देण्याचा दावा केला दिल्ली सरकारकडून अशा कोणत्याही योजनेची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही दिल्ली सरकारच्या महिला आणि बाल विकास विभागानं आज अनेक वर्तमानपत्रांमध्ये जाहिरात देत स्पष्टीकरण दिलं जर कधी अशी कोणतीही योजना दिली दिल्ली सरकार आणणार असेल तर ती अधिसूचित केली जाईल महिला आणि बाल विकास विभाग दिल्ली सरकार त्यासाठीच एक डिजिटल पोर्ट लॉन्च करेल पात्रतेनुसार सर्वांना त्यात अर्ज भरता येतील अटी आणि प्रक्रियेबद्दल स्पष्ट सूचना देईल विभागाच्या विभागा सर्व योजनांची माहिती फक्त विभागाच्या अधिकृत वेबसाईट वर उपलब्ध आहे पण महिला सन्मान योजना अस्तित्वातच नाही त्यामुळे या नसलेल्या योजनेअंतर्गत नोंदणीसाठी फॉर्म अर्ज स्वीकारण्याचा प्रश्नच येत नाही कोणताही खासगी व्यक्ती किंवा राजकीय पक्ष जो या योजनेच्या नावाखाली फॉर्म गोळा करत आहे अथवा अर्जदाराची माहिती घेत आहे तो ती फसवणूक करत आहे